फाउंडेशनची सर्व टीम व शेतीशाळेच्या शास्त्रज्ञांचं आम्ही अभिनंदन प्रथम करते मी. त्यांच्या मार्गदर्शनाखाली क की मकाचं मला सत्तेचाळीस क्विंटल भरघोस उत्पन्न झालं आणि त्याला मी तणनाशक असं काही मारलंच नाही. समी सगळं आम्ही इर्जिकनंच केलं. आमच्या घे भरारी आणि प्रगती दोन्हीही महिलांनी सहकार्य केलं. आम्ही गटाचं इर्जिक चालू केली, ज्वारीची खुरपणी, गव्हाची केलं. आज मला गव्हाचं इतकं भरघोस उत्पन्न झालंय की ते मकाचं आणि गव्हाचं या दोन्हीचं उत्पन्न बघून माझ्या मुलानं आज मला एक तोळा सोनं भेट दिले आणि महाराष्ट्र राज्यातला पहिलाच मुलगा आईला सोनं भेट देणारा आदर्श म्हणजे माझा सागर बोराडे. आणि आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक मातीच्या मुलानं की सागरचा आदर्श घेऊन जीवन जगावं.
दे लागतंय काही.
नाही द्यायला लागत नाही नुसतं.
लयच भारी वाटलं पण हा. ते दुसरं बी काय दिसलं नाही.
काय सांगा.
पहिली गोष्ट, ह्या शेतीचा, गट शेतीचा आम्हाला शेतीसाठी घर घरगुती शेतीसाठी प्रचंड फायदा झाला आहे. दुसरा, आमच्या आईचा स्वभाव थोडा वात्रट होता. वात्रटचा अर्थ सांगायचा म्हणजे तिचं घरात पण कोणासंग पटत नव्हतं आणि बाहेर पण पटत नव्हतं. ह्या गटात गेल्यापासून त्याच्यामध्ये प्रचंड बदल झाला आहे आणि त्या गोष्टीचा आनंद एवढा होतोय की आज मला गावातली आणि गावाच्या बाहेरची लोक सुद्धा अशी सांगतात की तुमच्या आईमध्ये असा बदल होईल असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. ही गोष्ट ऐकल्यानंतर थोडं मनाला बरं वाटतं. ह्याच्या पलीकडे जाऊन दुसरी एक गोष्ट अशी होती की ज्यावेळेस मका केली त्यावेळेस मी आईला एक बोललो होतो की आपल्याला एकरी चाळीस क्विंटल उत्पन्न निघालं तर मी तुला एक तोळा सोनं आणि गटामध्ये जेवढ्या लेडीज आहेत त्यांना साडी गिफ्ट देईन. ज्यावेळेस आमची मका केली त्यावेळेस एकरी सत्तेचाळीस क्विंटल उत्पन्न निघालं होतं. सत्तेचाळीस क्विंटल उत्पन्न निघाल्यामुळं आज मी तिला त्याचे बक्षीस रूपात एक तोळा सोनं आणि गटात जेवढ्या महिला आहेत त्यांना साडी देतोय. आणि इथून पुढं जे गावात गट शेती करत नाहीत त्यांना पण विनंती आहे माझी की तुम्ही कुठल्या कारणाने वेगळ्या पद्धतीने असाल तर करू शकता, पण तुम्ही सुद्धा तुमचा सेपरेट एक गट तयार करून गावासाठी एक मिसाल बनवून आपल्या महाराष्ट्रात आटपाडी तालुका सोडून महाराष्ट्र सांगली जिल्हा पकडा तुम्ही किंवा महाराष्ट्र, इथं शेरेवाडी गावाचं नाव प्रचंड लौकिक झालेलं आहे. मी कराडमध्ये काम करतोय आणि तिथं एक ऊस शेतीचा गट आहे. त्या लोकांपर्यंत आपल्या गावातली पूर्ण गटाची माहिती आहे. तिथली लोक मला विचारते, तिथली लोक भाताचं पीक जास्त घेतात, तिकडं गहू नाही, ज्वारी नाही.
मका नाही. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, आपल्या प्रगती महिला शेतकरी गटांना राज्यामध्ये तिसऱ्या नंबरचं बक्षीस भेटलं. ते व्हिडिओ मी स्टेटसला ठेवल्यानंतर मला कमीत कमी वीस ते पंचवीस जणांनी तिथे विचारलंय की तुमच्यातल्या शेतीत आणि आमच्यातल्या शेतीत प्रचंड फरक आहे. माझी सगळ्यांना एक विनंती आहे की इथून पुढे तुम्ही शेती करताना गट शेतीने करा, सगळ्यांची अशीच एकी राहू द्या. बाकी कोण कुणाचं काय सांगतंय ह्याच्याबद्दल कोणी जास्त डिस्कशन न करण्यापेक्षा राहिलेल्या लोकांनी सुद्धा गटात येऊन जास्तीत जास्त उत्पन्न आणि गावाचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करावा.
की मला कमीत कमी पंधरा वीस जणांनी विचारलं, आजपर्यंत तुला एवढं उत्पन्न होत नव्हतं आणि तुला आता एवढं मकेचंही सत्तेचाळीस क्विंटल मका झाली, आताही तुला सत्तावीस गुंठ्यात सोळा क्विंटल गहू झाला, तुम्ही काय वापरता? मी म्हणलं आम्ही काय नाही वापरत, सरांच्या मार्गदर्शन आणि शेतीशाळेच्या शास्त्रज्ञांच्या मार्गदर्शनानुसार एस ओ पीचा वापर करतो आम्ही. म्हणलं याच्या पलीकडे नाही नाही नियोजनबद्ध केल्यावर उप- उत्पन्नात वाढ होईलच. आम्ही ह्याच्या अगोदर चुकीच्या पद्धतीने करत होतो, त्यामुळे आम्हाला उत्पन्न काही मिळत नव्हतं. आणि ही शेतातील भरघोस उत्पन्न झालेलं बघून माझ्या मुलाला एवढा आनंद झाला की मलाही एक तोळ्याचं सोन्याचं गिफ्ट त्यानं दिलं आणि घातल्यावर मला एवढं हृदय भरून आलं की मी शब्दात ही आनंद सांगू शकत नाही की महाराष्ट्र राज्यात आईला सोन्याची भेट देणारा शेतीसाठी पहिलाच मुलगा माझा असेल.